हल्ली प्रत्येकाचं जीवन हे अत्यंत धावपळीचं, चिंताग्रस्त आणि प्रचंड तणावपूर्ण झाले. त्यातच जर एखादी व्याधी झालीच तर खिशाला न परवडणारी उपचार पद्धती यामुळे अनेकांचं जगणं असह्य झाले. यासाठी वैद्यकीय सेवेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही सेवा ही ईश्वर सेवा असून डॉक्टरांना देव मानलं जातं. डॉक्टर्स डेच्या निमित्त वारणा कोडोली परिसरातील वैद्यकीय सेवेचा आढावा घेतला असता सुमारे 100हून अधिक छोटे मोठे दवाखाने या परिसरात चालू असल्याचं आढळून आले.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं शासकीय उपजिल्हा रुग्णालय, Yashwant Ayurvedic hospital, Mahatma Gandhi medical trust, Galaxy hospital यासारख्या मोठ्या दवाखान्यांबरोबरच 100हून अधिक छोट्या मोठ्या दवाखान्यांचे जाळे निर्माण झाले आहे. आसपासच्या खेड्यापाड्यातून कोडोली येथे उपचारासाठी रुग्ण मोठ्या प्रमाणावर येत असतात. यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, लहान मुलांचे डॉक्टर, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, नेत्रोपचार तज्ज्ञ, मूत्रविकार, हृदयरोग, कर्करोग, पोटविकार, नेत्रोपचार, टेस्ट्यूब बेबी, दुर्बिणीतून शस्त्रक्रिया, डायलिसिस सुविधा यासारख्या सेवा सुविधांनी सुसज्ज अशी इथली वैद्यकीय सेवा कार्यरत आहे. कोडोली उपजिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे वेगवेगळ्या शस्त्रक्रिया केल्या जातात. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत या शस्त्रक्रिया अगदी मोफत स्वरूपात उपलब्ध आहेत. पित्ताशयाची आणि गर्भाशयाची पिशवी काढणे, पोटातल्या गाठींचे ऑपरेशन यासारख्या अनेक शस्त्रक्रिया अगदी सहजरित्या आपल्याकडे केल्या जात असून याचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक ज्योती कोले यांनी डॉक्टर्स डेच्या निमित्ताने केले आहे. सध्या डॉक्टर लोकांची जबाबदारी खूप वाढली असून पूर्वीच्या काळी डॉक्टर आणि पेशंट यांचे वेगळेच नाते होते. त्याच ऋणानुबंधातून आपुलकीची वागणूक देत आजच्या काळात आरोग्य सेवा जपली पाहिजे. वैद्यकीय सेवेला व्यावसायिक स्वरूप न देता सामाजिक जाणीवेतून सर्व रुग्णांना चांगल्या आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, असे मत डॉक्टर्स डेच्या निमित्ताने यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद गोडबोले यांनी व्यक्त केलं. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने अनेक रुग्णालयात विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आलं होतं. याचा लाभ अनेक रुग्णांनी घेतला. TV next मराठीसाठी वारणा नगरहून बाबासाहेब कावळे.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती महेश कोले, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कोडोली. आज डॉक्टर्स डे निमित्त TV next Marathi यांनी ही मुलाखत द्यायला सांगितलेली आहे. सगळ्यांना आवर्जून सांगावंसं वाटतं की रुग्णसेवा ही ईश्वरसेवा मानली जाते. आज शासकीय रुग्णालयामध्ये आम्ही बऱ्यापैकी चांगल्या सेवा देऊ केलेल्या आहेत. डॉक्टर्स डे निमित्त आज आमच्याकडे आम्ही ऑपरेशनचा कॅम्प ठेवलेला आहे. त्यानिमित्तानं लहान मुलांच्या 8 पेशंटची आम्ही शस्त्रक्रिया ठेवलेली आहे. तसंच MGPJAY म्हणजेच महात्मा फुले जन आरोग्य योजना ह्या अंतर्गत देखील 8 शस्त्रक्रिया आज प्लॅन्ड आहेत. तसेच 16 केसेस आज आपण ऑपरेशन थिएटरमध्ये ठेवलेले आहेत. तसंच स्कॅनिंगसुद्धा आपल्याकडे सोनोग्राफीचं पहिल्या 3 महिन्याच्या आतलं स्कॅनिंग देखील आज आपण एक 5 पेशंटचं केलेलं आहे.
ह्या सगळ्या गोष्टींना सांगण्याचं हेच आहे की आपण शासकीय रुग्णालयामध्ये चांगल्या प्रकारे सेवा देत आहोत आणि इथून पुढेही देणार आहोत. आपल्याकडे आज तागायत MJPJY म्हणजेच योजनेअंतर्गत 123 रुग्णांना आम्ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार केलेल्या आहेत. आपल्या इथे सिझेरियन सेक्शन मात्र डिलिव्हरी हे सुद्धा 110 केसेस झालेले आहेत. नॉर्मल डिलिव्हरी 110 झालेले आहेत. सिझेरियन सेक्शन 56 झालेले आहेत. लहान मुलांच्या शस्त्रक्रिया 50 पेशंटवर झालेल्या आहेत. दिवसेंदिवस आमच्याकडे येणाऱ्या रुग्णांचा कल वाढत आहे. दररोजची साधारण OPD आमची 250 ते 300 घरात जाते. आपल्या इथे वॉर्डमध्ये इंडोर पेशंट्स देखील 30 ते 40 असतात. आपल्याकडे देणाऱ्या येणाऱ्या सुविधा अत्यंत दर्जेदार आणि विश्वासू पद्धतीनं देण्यात येत आहेत. त्यामुळे सगळ्या रुग्णांनी ह्याचा लाभ घ्यावा. परत सर्वांना डॉक्टर डेच्या शुभेच्छा.
आज 1 जुलै, 1 जुलै हा दिवस डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर BC Rai जे पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री होते, त्यांचा जन्मदिवस हा डॉक्टर्स डे म्हणून हा साजरा केला जातो. डॉक्टर BC Rai यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये रुग्णसेवेसाठी चांगल्या पद्धतीनं आरोग्यसेवा ही प्रामुख्याने दिली. त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यामुळं ते पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री म्हणून पण त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आज 1 जुलैनिमित्त डॉक्टर्स डे हा साजरा करत असताना आज खरं तर डॉक्टरांच्यावर पण खूप जबाबदारी आहे की पूर्वी जे एक डॉक्टर आणि पेशंट हे काही रिलेशन होतं, तर तसं त्या जो काही पूर्वीचा असताना ऋणानुबंध हा आपण डॉक्टरांनी देखील त्या पेशंटच्या विषयी चांगल्या आरोग्यसेवा देऊन, त्याला आपुलकीची वागणूक देऊन हा प्रामुख्यानं जपला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं वैद्यकीय सेवा ही सेवा म्हणून आपण ही त्या ठिकाणी दिली पाहिजे. ह्या वैद्यकीय सेवेचा कुठेही हा एक व्यवसाय हा होता कामा नये आणि शेवटपर्यंत वैद्यकीय सेवा आणि आरोग्यसेवा या जाणीवेतून सर्व डॉक्टर्सनी आपल्या समाजाप्रती हे ऋण व्यक्त करून त्या सर्व रुग्णांना चांगल्या आरोग्यसेवा देऊन चांगलं आरोग्य देण्याचा नेहमीच प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. तरच ती BC Rai यांचा जो जन्मदिवस डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो, त्याला आपण हे प्रामुख्यानं एक जबाबदार म्हणून डॉक्टर हे प्रामुख्यानं आपण राहून ते कर्तव्य आपलं आपण पार पाडलं पाहिजे. या निमित्तानं मी हा एक आमच्या सर्व डॉक्टर्स बंधूंना पण एक या माध्यमातून मेसेज देऊ इच्छितो. आणि त्याचबरोबर रुग्णांनी देखील डॉक्टरवर विश्वास ठेवून, डॉक्टरच्या विषयी आस्था ठेवून, त्याच्या ज्ञानाविषयी आदर ठेवून तो जो काही सेवा देत असतो, तर त्याच्याविषयी आज आपण बघतो की अनेक वेळा अनेक वाईट पद्धतीनं देखील डॉक्टरांच्यावर काही गोष्टी हल्ले होत असतात. पण यामध्ये सुद्धा काही गोष्टी समजावून घेणं आणि शेवटी डॉक्टर हा मनुष्य आहे, त्याला पण काहीतरी लिमिटेशन्स आहेत आणि तो आपलं ज्ञान चांगल्या पद्धतीनं त्या रुग्णाच्या आजाराच्या स्थितीमध्ये हे प्रामुख्याने वापरत असतो. पण खूप वेळा काही वेळा काही विपरीत घटना घडू शकतात, पण ते सुद्धा आपण समजावून घेणं हे प्रामुख्यानं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने आपले संबंध कसे व्यवस्थित राहतील हे डॉक्टर्स आणि रुग्ण या दोघांनी देखील यामध्ये जाणीवपूर्वक प्रयत्न हे प्रामुख्याने केले पाहिजेत असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आणि पुनश्च एक वेळ मी या, कारण आज आपण बघतो की AIचं युग या लागलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि यामध्ये अनेक आता ऑपरेशन्स हे सुद्धा डॉक्टर्सच्या विनासुद्धा हे काही वेळा लागलेले आहेत. तर यामध्ये डॉक्टरला ज्या काही संवेदना आहेत, त्या पेशंटच्या विषयी असणाऱ्या ज्या काही भावना आहेत, त्यासाठी शेवटी त्या डॉक्टरनं तो पेशंट बघणं, त्याला हात लावणं आणि तर त्याच्या हातामध्ये आपण बऱ्याच वेळा म्हणतो की हातगुण आहे, तर त्याच्या हातामध्ये त्याचं ज्ञान असतं, त्याचं त्या रुग्णाविषयी असणारी आपुलकी असते आणि त्या आजारातून त्याला बाहेर काढण्यासाठी त्याचे प्रयत्न हे प्रामुख्यानं असतात. तर हे सगळ्या गोष्टी आपण थोड्याशा लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीनं आपण हा डॉक्टर्स डे हा आपण साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.